नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बिग ब्रेकिंग आहे, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, महागाई भत्ता वाढवला, 15 मे पासून खात्यात जमा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, महागाई भत्ता वाढवला, आदेश जारी, 15 मे पासून खात्यात 20,000 रुपये जमा. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. त्यासाठीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. जारी करण्यात आलेल्या आदेशाची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून या ठिकाणी होणार आहे. यासोबतच त्यांना दरमहा वाढीव पगारही दिला जाणार आहे. चलनशील महागाई भत्त्यात वाढ करण्याचा आदेश कामगार मंत्रालयाने जारी केला आहे. पहा पुढे, श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या 19 जानेवारी 2017च्या अधिसूचना क्रमांक 186 ई अंतर्गत 1/4/2024 पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याच्या दरामध्ये या ठिकाणी अधोस्वाक्षरीने सुधारणा केली आहे. 31/12/2023 रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक 385.97 वरून 399.70 पर्यंत वाढला. आधार 2016 बरोबर 100, त्यामुळे 13.73 अंकाची वाढ झाली. खालीलप्रमाणे सुधारित चल महागाई भत्ता 1/4/2024 पासून देय असेल. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ही देय असणार आहे 1/4/2024 पासून. कामगाराची श्रेणी देखील निश्चित केली आहे. जारी करण्यात आलेल्या आदेशामध्ये कामगारांची श्रेणीही निश्चित करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत त्याला ABC श्रेणी देण्यात आली आहे. एक श्रेणी अ श्रेणीतील 164 अकुशल कामगार, अर्धकुशल रुपये 178, कुशल श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी 158 रुपये अधिक, उच्च कौशल्य असलेल्यांना 214 रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. बघा, एकूणच या ठिकाणी कामगारांची श्रेणी जे देखील निश्चित केलेलं होतं तेही या ठिकाणी या जारी करण्यात आलेल्या आदेशामध्ये कामगारांची जी श्रेणी होती ती श्रेणी कशा पद्धतीने निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत त्याला ABC श्रेणी कशा पद्धतीने दिलेला आहे तेही माहिती या ठिकाणी श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार एकूणच कशा पद्धतीने कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे DA हे काही लेटेस्ट अपडेट हे 15 मे पासून खात्यात जमा होणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी बातमी, महागाई भत्ता वाढवला, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.